हर्षूचा मंदवा नाना वांग्याची भाजी बनवायला आहे.
शंभर रुपये गोळा दिले.
त्याचं नाव गजानन भाऊ नाव आहे, पण सगळे गावातले चिवडेस चिवडेस म्हणूनच ओळखतात.
हे काय म्हणता, मग बाप्पाला सांगून देतो, मग बाप्पाला सांगून देतो. काय ती मग ती पोरगी बर म्हणा, बाबा जेवण करा.
घेऊ.
इथं मेथीची भाजी दहा रुपये जुडी.
डाळ पैसे हे ते.
इथं भाजी चालू सोल्याची. माझ्यासाठी सोल्याची भाजी दिली त्या ताईनं आणून शेजारच्या, कारण मला वरण नाही आवडत. त्यात सोडा आणि बिबा टाकतात सासूबाई, म्हणून त्याला सवय आहे, मला सवय नाही खायची, त्याच्यामुळं मी खात नसते. मला मळमळ करते ते सोडा आणि बिबा टाकतात त्याच्यामुळं. आणि आमच्या देराले सासूबाईच्या हातच्या नाही आवडत भाजी, स्वतःच आवडते म्हणून स्वतः बनवतात. वांग्याची भाजी एवढी चांगली बनवतात मस्त लगे, लग्नात कशी बनवतात तशी शाक बनवतात. आता टाकले मसाले त्यात मी, हळदच टाकले, हळद टाकली तेलात मी. वेगळ्या पद्धतीने बनवतात. त्यांचे भाऊ पण आचारी आहेत आणि ते पण आचारीच झाले. आणि शेगडीवर टाईम लागते. आमच्या जाऊबाईनं मेथीची भाजी बनवली, मेथीची.
हिरवी मिरची नाही म्हणून जाऊबाईनं वाळेल मिरच्या कुचकारून टाकल्या मेथीच्या भाजीतनी. आमचे देवर वांगे धुवून टाकायले, कारण अंधार पडेले म्हणून बॅटरी धरली. त्याले वांग्याची भाजी अशी एकदम सुकी आवडते. आम्ही सुकी नाही करत, थोडा रसा करते, त्याच्यामुळं ते हातानंच करून खातात. चवीनुसार मीठ. झाली वांग्याची भाजी. आता शिजायची बाकी राहिलेली आहे.
कोण पाहिजे? बाबू. बाबू गेला.
झाकून ठेवलं, झाकून ठेवलं की लवकर शिजते वांग्याची भाजी, त्याच्यामुळं झाकण ठेवलं.
मार खास तू हलवायचं.
आणि आता जाऊबाईनं पण झाकून ठेवली मेथीची भाजी पाणी आटायसाठी. रिया दीदी पा कशी बडबड बडबड करत आहे, तुमचा बाळा कुठं गेला आई म्हणत आहे.
गुलाब केली काय गेल भाजी?
केली ती काय तिखट मेथीची बनवली. भाजीपाला खाणं चांगलं आहे. पाणी आटून आता यातलं
जाऊया बाबा.
शिजली आता मेथीची भाजी झाली शिजून.
जाऊया.
सगळे तुंप मम्मी पप्पा हर्षू गेला, हर्षू लागले.
होय.
हो.
जेवण
त्याला चुकला नाही स्वयंपाक.
जेवण ना. थंडी वाजते का? मग याच्या वय
बघ हे ना, हे पाय, मी कशा पाणी, हे पाय, हे पाय, हे पाय.
बाहेर मला जेवण दे बाबाला.